ही आहे जुनी साडी आणि जुन्या साडीतला आपण हा जी साडी आहे याचा घागरा शिवणार आहोत आणि हा जो प्लेन कपडा आहे याचा आपण ब्लाऊज शिवणार आहोत. घागऱ्यावरचं ब्लाऊज एकदम डिझायनर ब्लाऊज शिवणार आहोत आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज असणार आहे. तर आपण हे जो प्लेन कपडा आहे तो आता करून घेऊया. घागऱ्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे, कसा शिवला आहे ते तुम्हाला पाहण्यासाठी. आणि हा जो पदर आहे तो पण आपण कट करून घ्यायचा आहे. हा पदर पण आपण कट करून घेऊया. आता आपण हे हे जो ब्लाऊज आहे तो आपण घडी घालून बाजूला ठेवून देऊया, कारण आपण ह्याचं वापर करणार नाहीत. कारण आपल्याला हा जो प्लेन कपडा आहे तो आपण कोणत्याही साडीवर चालेल, यासाठीच आपण यामध्ये आपण कोणतं म्हणजे हा जो रेड आहे याचा उपयोग करून घेणार नाहीत आणि हा जो प्लेन कपडा आहे ब्ल्यू तर ह्याचा उपयोग आपण ब्लाऊजसाठी करणार आहोत. आणि हा ब्लाऊज तुम्हाला नंतर कोणत्याही साडीवर घालता येणार आहे, त्याच्यासाठी यामध्ये कोणता तो कलर लाल कलर मी ॲड करणार नाही, फक्त ब्ल्यू कलरचंच ब्लाऊज शिवणार आहे. तर हा ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे आणि उंची आहे आपली पंधरा इंच आपल्याला तयार ठेवायची आहे, तर एक इंच आपण वाढून घ्यायचा आहे. आणि गळा आणि शोल्डर मी पाच इंच ठेवलेला आहे, कारण मोठा गळा आहे मागचा. मोंढा साडेपाच ठेवलेला आहे आणि छाती अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे, छाती ठेवलेली आहे साडेदहा आणि म्हणजे एक इंच आपण एक्स्ट्रा वाढून घेतलेली आहे, साडे अकरा आपण मार्जिन साईज ठेवणार आहोत. तर हे आहे परफेक्ट आपलं हे. तर आपण हे आता कट करून घेऊया, कारण उंची मोंढा गळा हेच आपलं एवढंच यामध्ये आहे. आता पाहू शकता आपण हाच मागचा पार्ट ठेवायचा आणि समोरची कटिंग करून घ्यायची. समोरची कशी करायची तर अर्धा इंच समोर फक्त उंची वाढून घ्यायची आहे आपल्याला, अर्धा इंच उंची वाढून घ्यायची आणि हां ही अर्धा इंच उंची आपण वाढून घेणार आहोत. आणि या साईडने मात्र खाली दोन इंच आणि वरची दीड इंच आपण हे एवढं वाढून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच जणांचं काय होतं पफ मोठा येत नाही आणि प्रिन्सेस कट एकदम चपटा येतो, तर तो येऊच नाही, त्यासाठी ही कटिंग आहे. कुणालाही कळेल एकदम सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे. तर पाहू शकता आता आपण हे बाजूला टाकलेलं आहे काढून. आता आपण ही कटिंग करून घ्यायची आहे मागच्या समोरच्या पार्टची. या प्रकारे आपण कटिंग करून घेतल्यावर तर हे आता आपण एकावर एक ठेवलेलं आहे, पाहू शकता एवढं आपण मार्जिन ठेवलेली आहे एक्स्ट्रा, कारण आपल्याला यामध्ये जो प्रिन्सेस कट चपटा येतो तर तो येऊच नाही, त्यासाठी हा आपण जो दीड इंच वाढून घेतलेला आहे कपडा, तर ते पाहू शकता तुम्ही आपण तो दीड इंच त्याचा उपयोग कसा करणार आहोत. आता समोरचा गळा आपण सात ठेवलेला आहे, रुंदी सव्वा दोन आहे, तर पाहू शकता आता आपल्याला समोरचा खड्डा जो आहे तो आता देऊन घ्यायचा आहे या प्रकारे, म्हणजे तिथं चोळ वगैरे येणार नाही. आणि खाली रुंदी ठेवलेली आहे आपण अडीच इंच, या प्रकारे आपल्याला पानगळा करून घ्यायचा आहे. असा पानगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. साडेतीन ठेवलेला आहे आणि आपण दहा इंच ठेवलेला आहे, आपण कटोरी पॉईंट दहावर ठेवलेला आहे. या ठिकाणी दोन इंच आपण ठेवलेला आहे, कारण आपल्याला तिथं कट द्यायचा आहे. आणि इथं पाहू शकता आपण हे आता आकार देऊन घेतलेला आहे आणि इथं आपल्याला एक इंच एक इंच आपण हा कट करून टाकणार आहोत, म्हणजे पप जो आहे तो परफेक्ट येतो, अजिबात चपटा वगैरे येत नाही. एकदम वरचा एक इंच आणि खालचा दोन इंच असं आपण हे कट करून टाकायचं. म्हणजे किती तुम्ही नवी शिका नवीन शिकणारे असले तरी पण तुमचा पप एकदम परफेक्ट येईल. या प्रकारे तुम्ही कटिंग करा, एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आहे, कारण पंचवीस सव्वीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातूनच मी ही कटिंग तुम्हाला सांग सांगत आहे. तर अशी ही प्रिन्सेस कट आपल्याला हा गळा आपला तयार होणार आहे असा, आणि या प्रकारे आपल्याला हे कट देऊन घ्यायचं आहे परफेक्ट असं. इथं जो पॉईंट आहे तो आपण दिलेला आहे आणि आता आपली ब्लाऊजची कटिंग परफेक्ट झालेली आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हा प्रिन्सेस कट अडतीस साईजचा प्रिन्सेस कटची ब्लाऊजची कटिंग तुम्ही पाहत आहात. तर आता आपण ही बाही ठेवणार आहोत साडे अकरा आपण तयार ठेवणार आहोत, साडेबारा घेणार आहोत, रुंदी साडेनऊ ठेवणार आहे, कारण जॉईंट आपल्याला कुठंच द्यायचा नाही, कारण आपल्याकडं कपडा आहे त्यामुळं. तर पाहू शकता साडेतीनचा आपण उतार दिलेला आहे, या प्रकारे उतार द्यायचा आहे परफेक्ट आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे. समोरचा मच्छी कट द्यायचा आहे परफेक्ट, सेंटर काढून घ्यायचं आहे. या प्रकारे आपली बाही तयार होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. अडतीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग.